नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
भैया, काँग्रेस महाविकास आघाडी तर आपल्या सोबत आहेत, पण ही निवडणूक या जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारांनी आपल्यावरती या ठिकाणी घेतलेली या ठिकाणी पाहायला मिळते. प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर लोकांचा प्रतिसाद जर आपण या ठिकाणी पाहिला तर मागच्या वेळेस जी लीड भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळालेली होती तीच परिस्थिती आज महाविकास आघाडीचे उमेदवार काळगे साहेबांच्या बाबतीत या ठिकाणी पाहायला मिळते. चव्हाण साहेब आणि ताई आमच्या आशाताई म्हणाल्या की कंधार लोह्यामधून आम्ही सर्व अधिक या ठिकाणी लीड देतो. रोहिदासजी चव्हाण साहेब, मी मागच्याही भाषणामध्ये सांगितलेलं होतं आपल्याला, स्पर्धा लातूरमध्ये दुसऱ्या मतदारसंघाची आमची नाही, कंधार लोहा मतदारसंघ जास्त लीड देईल का चाकूर अहमदपूर मतदारसंघ जास्त लीड देईल? मागच्या वेळेसपेक्षा 1000 मतं तरी जास्त दिलं तरच या ठिकाणी आमची लीड आम्ही आपली समजायची. गेल्या वेळेस 68,000 भाजपच्या उमेदवाराला दिले होते, यावेळेस 69,000च्या कमी आम्ही लीड देणार नाहीत हे आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सांगतो. आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व आणि राज्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या नेत्यांनी मिळवलेलं वैभव, आदरणीय शिवराज पाटील साहेब असतील, आदरणीय निलंगेकर साहेब असतील, निलंगेकर साहेबाची टोपी कोट घालून नेतृत्व पुढे येत नाही किंवा त्यांचा वंशज होऊ शकत नाही. जर खऱ्या अर्थाने नेत्याचा वंशज व्हायचा असेल तर आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचे आज अमित भैया आणि धीरज भैया ज्या पद्धतीनं काम करतात आणि दिलीपराव देशमुख ज्या पद्धतीनं साथ देतात त्याला म्हणतात खऱ्या अर्थाने या नेत्यांचा वंशज. अरे या जिल्ह्यामध्ये तुम्ही काय केलंय? या जिल्ह्यातल्या भाजपची काय परिस्थिती आहे? कालच आपण ऐकलं असाल, खासदार म्हणत होते त्या ठिकाणी, मला जर तुम्ही माजी केलं तर तुम्हाला कोणालाच भावी मी होऊ देणार नाही, आणि म्हणून सगळ्याला माजी आमदार करून टाकले साहेब कालच्या सभेमध्ये. ही परिस्थिती तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या. शेतकरी आज अहवाल दिलाय, सुशिक्षित बेरोजगारांची काय हाल आहेत आपल्याला माहिती आहे. प्रत्येक घटकामध्ये आज अधिकाऱ्यांची काय परिस्थिती आपल्याला माहिती आहे. 2-2.5 वर्षापासून नोकऱ्या घेत या ठिकाणी निवडणुका घेतल्या नाहीत, पण सगळ्या सत्तेचं एकत्रितकरण करून कधी आपल्या जिल्ह्याने डीपीटीसीमध्ये पैसे खाल्लेले पाहिले, कधी आमदार फंडातून कोणी पैसे घेतलेले पाहिजे आपण? खासदार फंडामध्ये पैसे? अरे हे नेते सगळ्या आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये जे नेत्यांनी पत ठेवली होती या भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये, या नेत्यांनी त्यांची तरी पत ठेवलीच नाही, पण आपल्या जिल्ह्यातली सुद्धा पत ठेवली नाही. म्हणून काळगे साहेबांसारखा एक अत्यंत चारित्र्यवान, एक अत्यंत विद्याविभूषित आणि खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्याचं आतापर्यंत जे नेतृत्व केलं त्या नेतृत्वाची परंपरा चालवणारा उमेदवार म्हणून या ठिकाणी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी, अमित भैयांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. माझी विनंती आहे तर आता आपल्याला तळहाताच्या फोड्याप्रमाणे सांभाळावं लागणार आहे. खरं तर आज साहेब, आज तर त्यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी भरलेला आहे. काय आज प्रचंड या ठिकाणी मला वाटतंय की परमेश्वर सुद्धा आपल्या सोबतीला आहे. जसा भैयाचा रथ गंजगोलाईमधून निघाला, अक्षरशः वर मला वाटतंय सूर्याला कोणी झाकलं होतं की काय अशी परिस्थिती होती, सूर्यच दिसत नव्हता. आणि जसे आपण या ठिकाणी सभागृहात आलो त्यावेळेस सूर्याचं छत्र या ठिकाणी बाजूला निघालं. म्हणजे काळगे साहेब सगळ्या या ठिकाणी शकून या ठिकाणी आपल्याबद्दल सगळं या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. आपण बाकीच्यांच्याबद्दल बोलल्यापेक्षा माझी सर्व आलेल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती असणार आहे की उमेदवार तुम्ही आहेत, आपण उमेदवारातच समजून या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे प्रत्येक गावामध्ये. नाही तर आता तुम्ही 69,000 लीड देतो म्हणला, द्या आता विनायकराव तुम्हीच, मी तुमच्या सगळ्यांच्या जोरावरती या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण त्यांना तर कुठल्याच गावात या ठिकाणी येऊ देत नाहीत. काय परिस्थिती आपल्या सगळ्याला माहिती आहे, त्यांना फिरायची सुद्धा गरज राहिली आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही. आणि त्यांनाच पराभव या ठिकाणी समोर दिसतोय, म्हणून ते या ठिकाणी आज भरकटल्यासारखं या ठिकाणी भाषा करतायत. काल एका सभेमध्ये एका माजी आमदारांनी सांगितलं, म्हणजे श्रृंगारे साहेबांच्या भाषेत सांगतो की या ठिकाणी विम्याचे आम्ही पैसे दिले. कुठल्याही शेतकऱ्यांनी सांगा या जिल्ह्यामध्ये या 2 वर्षाच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कुणाला विम्याचे पैसे मिळाले का, कुणाला अनुदान मिळालं का? आणि पंतप्रधान जलजीवन मिशनच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आम्ही अनेक गावाला पिण्याचं पाणी दिलं. फक्त 10% 15% खाण्यासाठी हे जलजीवन मिशन यांनी या ठिकाणी चालवले आहे. एकाही गावामध्ये पाणी नाही. आणि म्हणून जे पाणी आपल्यापासून, आणि साहेब किती दिवस लातूरचं, किती दिवस त्यांना 10 वर्षापासून लातूरचा पाण्याचा मला वाटतंय की तुमच्यापेक्षा जास्त काळजी त्यांनाच आहे. त्याचं एक वेळेस टेंडर निघू द्या, म्हणजे त्यांचं आणखी समाधान होईल असं मला वाटतंय.
त्यांना फक्त टेंडर पाणी पाजवायचं नाही, लातूरचं टेंडर काढायचं, त्याच्यातून कमिशन खायचं, हीच सवय लागलेली या ठिकाणी त्या लोकांना आहे. आणि ती जर बंद करायची असेल तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रचंड मतानं, मी तर म्हणतो त्यांना 3 लाख मिळाले होते, 4 लाखापेक्षा जास्त लीडीनं काळगे साहेब निवडून आले पाहिजेत असा संकल्प करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.